नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज भीमथडी घोड्यांचं देखील प्रदर्शन आहे इथे, बारामती अश्व प्रदर्शन या ठिकाणी. खूप असे bhimthadi horses या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी आलेले आहेत. जी ह्या अश्वांची रिंग असेल ती आपल्याला दाखवण्यात येईल. मराठीत हा यासाठी हा व्हिडिओ आहे कारण भीमथडी अश्व जे indian horse ब्रीडमध्ये रजिस्टर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्राची ही ब्रीड आहे भीमथडी. या ब्रीडमध्ये जवळपास पन्नास ते साठ घोडे आत्तापर्यंत रजिस्टर झालेले आहेत. अजून रजिस्ट्रेशन स्टार्ट आहे. या ठिकाणी horse रजिस्ट्रेशन जे आहे ते चालूच आहे अजून.
दिसली पाहिजे आपण थोडं मागे.
दोन मिनिटं घ्या, काय अजून मेर आलेले
आलेत का? दिसली पाहिजे आपण थोडं मागे.
दोन मिनिटं घ्या, काय अजून मेर आलेले
आलेत का?
हे bhimthadi horse show जो की आता महाराष्ट्राची ब्रीड आहे भीमथडी, त्या ब्रीडचे आत्ता horses एंटर होत आहेत. ही पहिली घोडी फिमेल रिंग आहे, ही पहिली घोडी एंटर झालेली आहे आता रिंगमध्ये. भीमथडी जो ब्रीड है वो maharashtra की ब्रीड है और maharashtra की ब्रीड भी अभी जो है वो indian horse breed में शामिल हो चुकी है. और ये ब्रीड को देखने के लिए क्राउड देख सकते हो आप, क्राउड भी बहुत ही ज़बरदस्त.
इनकी स्पेशलिटी ये है कि ये स्पे-, अ, जो
Bhimthadi सुंदर विशाल घोडी आहेत रिंगवर.
पहाड़ों में दौड़ने के लिए और स्पीड से दौड़ने के लिए ये भीमथडी horses जो है वो यूज़ किए जाते हैं.
Number one Rani,
Chatrapati shivaji maharaj हे या घोड्यांचा वापर करायचे.
two
त्यावेळीस ह्या घोड्यांची उंची जी होती ती जास्त होती.
three Shivneri,
आता इंग्रज इंग्रजांच्या काळात ह्या घोड्यांची उंची कमी करण्यात आली, म्हणजे जसा यूज तशी उंची करण्यात आली याची.
number four Rani, number five Mau, number six Rani,
परंतु तरीही या घोड्यांचा आता इंडियन जी ब्रीड आहे त्यामध्ये registration झालेलं आहे.
number seven Padma, number eight Rani, nine Rani,
हे घोडे देखील indian horse ब्रीडमध्ये मोडतील. Bhimthadi horses
number ten Rani, number eleven Gautami,
खूपच सुंदर सुंदर असे फिमेल्स या ठिकाणी आलेले आहेत.
number twelve Sakhu,
आणि अजून ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे नरांचा देखील प्रदर्शन ह्यानंतर होणार आहे.
number thirteen Radhi, number fourteen Radha,
आणि ह्या घोड्यांचं speed जे आहे, speed खूपच जास्त असतं.
number fifteen Rani, number sixteen Soni, number seventeen Radha, number eighteen Akka, number nineteen Ganga,
आता हे जजेस आहेत दोन, चार जजेस या शोला पण देण्यात आलेले आहेत.
number twenty Lakshmi, number twenty-one Rani, number twenty-two Rani, number twenty-three Nanda, number twenty-four Rukmini, number twenty-five Rani, number twenty-six Shivanya, number twenty-seven Rajni, number twenty-eight Dolly, number twenty-nine Rani, number thirty Rani, and number thirty-one the queen herself Rani.
खूप जास्त प्रमाणात हे घोडे या ठिकाणी एंटर झालेले आहेत.
तर आता सगळी भीमथडी घोडी रिंग मध्ये आहे, तर एकदा परत बोलूया श्री Chatrapati shivaji maharaj की.
अभी ये राउंड सर्कल मैं आपको दिखा दूंगा जो ट्रॉट कराया जा रहा है घोड़ियों को, और उसके बाद सीधा जब जजिंग स्टार्ट होगी तब उसके बाद फिर जो फाइनल रिजल्ट आएगा और वही सीधा फाइनल रिजल्ट ही मैं आपको दिखाऊंगा कि कौन सी घोड़ियाँ इसमें विनर बनी है आज के शो में। मारवाड़ी से ज़्यादा क्वांटिटी में ये फीमेल्स यहाँ पर एंटर हुई है। क्राउड भी देख सकते हो आप।
आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत,
ये बहुत खूबसूरत घोड़ी है दोनों भी, यूनिक कलर है इनका।
आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली एवी प्रीत, लाख संकट देव देसन धर्मापायी प्राण घेतला हाती.